नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मतदान ओळखपत्राव्यतिरिक्त ही 12 ओळखपत्र मतदाराला चालणार, ती कोणती कागदपत्रे आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती बघणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, निवृत्ती वेतनाचे दस्तावेज, वाहन चालन परवाना, दिव्यांग व्यक्ती ओळखपत्र, मनरेगा रोजगार ओळखपत्र, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही स्मार्ट कार्ड, कामगार आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, शासन पब्लिक लिमिटेड कंपन्यांचे ओळखपत्र, विभागाचे छायाचित्र असलेले पासबुक, संसद विधानसभा विधान परिषद सदस्यांसाठी ओळखपत्र, हे सर्व डॉक्युमेंट मतदार ओळखपत्र व्यतिरिक्त चालतील. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. धन्यवाद.